लोकांचे अर्धे हाडं खिळखिळे गाडीत बसल्यावर. एखादी डिलिव्हरीवाली बाई, एखादा पेशंट आहे, त्या रस्त्याने न्यायचं कसं? तुम्ही रस्ता बघा ना, हा कामगार नगर कसा आहे.
आत्ता परवाच मी रिक्षातून येत होते तर मला दोन वेळा असं वाटलं की मी खाली पडते की काय रिक्षातून, एवढी रिक्षा उडतात. आणि रात्रीच्या वेळेला तर बऱ्याच ठिकाणी धोक्याची संभावना आहे.
नेहरू नगरला जर म्हणजे आपण हायवे रोडवरून यायचं जर बोललं तर हायवे रोडलाच एवढा मोठा खड्डा आहे जो जीवघेणा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बाईक मोटरसायकलवाला जर गेला तर तो पडणारच, तो त्यातून म्हणजे व्यवस्थित पास होऊ शकत नाही.
छोटा, मध्यम, मोठा, अगदी भला मोठा. खड्डेच खड्डे, खड्ड्यांचे विविध प्रकार. तुम्हाला कोणता प्रकार पाहायचा आहे, हवा तो खड्डा इथं पाहायला मिळेल. हा परिसर आहे कुर्ल्याच्या नेहरू नगर आणि कामगार नगरचा. इथे चार प्रकारचे खड्डे पाहायला मिळतात: लहान, मध्यम, मोठा आणि भला मोठा. तुम्ही पट्टीचे वाहन चालक नसाल तर इथल्या खड्ड्यांच्या जाळ्यात अडकलाच म्हणून समजा. वाटसरू असाल आणि एक खड्डा चुकवण्याच्या नादात दुसरा पाय त्याहून मोठ्या खड्ड्यात पडल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती इथं पाहायला मिळते.
मी kurla कामगार एरियातून बोलते. रस्ता झालाय त्याला 2 वर्ष झाली फक्त. म्हणजे देखल्या देवा दंडवत म्हणतात ना, मी माझी स्वतःची वैयक्तिक प्रतिक्रिया सांगते. आत्ता परवाच मी रिक्षातून येत होते तर मला दोन वेळा असं वाटलं की मी खाली पडते की काय रिक्षातून, एवढी रिक्षा उडतात. आणि रात्रीच्या वेळेला तर बऱ्याच ठिकाणी धोक्याची संभावना आहे. तर या खड्ड्यांकडे प्लीज लक्ष द्यावे अशी माझी विनंती आहे.
हो, इथे पुरे खड्डेच खड्डे आहेत. कुठल्या गाडीवाला गाडी आतमध्ये घालत नाही. त्या कारणाने शाळेच्या मुलांना रिक्षा काय भेटत नाही आणि परत पब्लिकचे पण हाल होतात.
Lokmat Mumbai.
रिक्षावाल्याच्या नावाने बोंबाबोंब करतात. रिक्षा घालत बसवत नाही, रिक्षात बसवत नाही.
रस्ते म्हणजे लोकांचे अर्धे हाडं खिळखिळे गाडीत बसल्यावर, तब्येती खराब होतात. एखादी डिलिव्हरीवाली बाई, एखादा पेशंट आहे, त्या रस्त्याने न्यायचं कसं? तुम्ही रस्ता बघा ना, हा कामगार नगर कसा आहे. डिलिव्हरी बाई तर जाऊच शकत नाही रिक्षामध्ये, अशी परिस्थिती त्या रस्त्यांची. सांगा तुम्ही गव्हर्नमेंटला का येऊन स्वतः बघा म्हणा, स्वतः बघा, गाडी चालून बघा त्या रस्त्याने.
नेहरू नगरला जर म्हणजे आपण हायवे रोडवरून यायचं जर बोललं तर हायवे रोडलाच एवढा मोठा खड्डा आहे जो जीवघेणा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बाईक मोटरसायकलवाला जर गेला तर तो पडणारच, तो त्यातून म्हणजे व्यवस्थित पास होऊ शकत नाही, ही अवस्था आहे. म्हणजे कमीत कमी अर्धा ते पाऊण फूट डीप खड्डा आहे आणि लांबीला तो 4 फुटाचा खड्डा आहे.
आणि त्याच्यानंतर येताना म्हणजे नेहरू टुवर्ड्स नेहरू नगरकडे आपण येतोय, पूर्ण खड्ड्याचीच मालिका आहे, रस्ता दिसतच नाही, खड्डेच दिसत आहेत, असं झालेलं आहे. तर ह्याच्यावरती लोकप्रतिनिधींनी काहीतरी बघावं आणि महानगरपालिकेचे अधिकारी जे माजलेत काम न करता ठेकेदारांशी संगनमत करून, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि नागरिकांना व्यवस्थित रस्ते मिळाले पाहिजेत. बाकी ते 2000 करोड कुठे गेले तो आता विषय म्हणजे न बोललेलाच बरं आहे. तर पूर्ण विधानसभेला माहीत आहे की पैसे कुठे गेले.
इथल्या रस्त्यांची इतकी भयंकर परिस्थिती पाहिली की वर्षोनवर्ष या रस्त्याचं काम झालेलंच नाही असं वाटेल, पण तसं नाहीये. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या परिसरातील रस्ते 2च वर्षांपूर्वी बनवण्यात आले होते. 2च वर्षात इथल्या रस्त्यांवर जणू खड्ड्यांनी अतिक्रमण करावी अशी तकलादू कामं केली गेली आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार लहान सहान अपघात इथं रोजच्या जगण्याचा भाग झालेत. एखादा मोठा अपघात झाल्यानंतरच महापालिका प्रशासन इथल्या रस्त्यांची डागडुजी करणार आहे का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. आता नागरिकांचं हे गाऱ्हाणं प्रशासन ऐकणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट, kurla.